श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. महाशिवरात्रीचा सण जवळ आला आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाच्या पूजेलाही विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावर्षी महाशिवरात्री हा सण शुक्रवारी म्हणजेच आठ मार्चला आहे. या दिवशी लोक भगवान शंकराच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथांची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची कृपा मिळवण्यासाठी मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केले जाते ते जाणून घेऊया. सर्वप्रथम आहे बेलपत्र. बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे म्हणजे अपूर्ण मानले जाते. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करावं. असं केल्याने तुमच्यावर महादेवांची कृपा होईल. धोत्रा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक देखील करत असाल तर भगवान शंकरांना धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच मनाला शांती देखील मिळते. यानंतर आहे भस्म. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्कीच अर्पण करावा. यानंतर आहे चंदन.
शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकरांना चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. त्यानंतर आहे गंगाजल. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर नक्कीच करावा. असं केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. त्याचप्रमाणे शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती देखील होते. यानंतर आहे मध. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा अर्पण केल्याने संपत्ती वाढते. त्यानंतर आहे तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते व असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी देखील येते. त्यानंतर आहे शम्मीचे पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शम्मीची पाने देखील अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शम्मीची पाने अर्पण केल्यास महादेव तुमचे सर्व संकट दूर करतील. कन्हेराची फुलं. भगवान शिवाला कन्हेराची फुलं फार आवडतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करताना कन्हेराची फुलं अवश्य अर्पण करा आणि महादेवांचा आशीर्वाद घ्या. असं केल्याने सुख समृद्धी आणि संपत्ती मिळते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.